नमस्कार मित्रांनो, मी Vikas Giri YouTube official चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सध्या देशामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतरनं जे प्रमुख दोन टी व्ही चॅनल आहेत, टी व्ही नाईन आणि ए बी पी माझा, यांनी एक्झिट पोलद्वारे त्यांचे सर्वे जे आहेत ते समोर आणलेले आहेत. सध्या देशामध्ये Baramati लोकसभा मतदारसंघ हा चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण पक्षफुटीनंतरनं शरदचंद्रजी पवार की अजितदादा पवार यांचा या दोघांमध्ये कोणाचं पारडं जड आहे आणि या दोघांचे या ठिकाणी राजकीय अस्तित्व देखील पणाला लागलेलं आहे. आणि या ठिकाणी सध्या तरी सुनेत्राताई पवार या पिछाडीवर आहेत हे टी व्ही नाईन आणि ए बी पी माझा यांच्या सर्वेक्षण पोलनुसार नुसार त्यांच्या आकडे समोर आहे. आणि तसेच सध्या तरी सुप्रियाताई सुळे या आघाडीवर आहेत असं दिसून येत आहे. सध्या ही Baramati लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक होती ही या ठिकाणी अजितदादांनी त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या कामाबद्दल आणि त्यांनी केलेल्या विकास कामामुळे त्यांनी त्या ठिकाणी मतदानाची जनतेकडे मागणी केलेली होती आणि त्यांनी जनतेला त्याप्रमाणे आश्वस्त देखील केलं होतं. सुनेत्राताई पवार या प्रथमच या लोकसभा निवडणुकीमध्ये उतरल्या होत्या आणि सुप्रियाताई सुळे यांना शरदचंद्रजी पवार आणि त्यांच्यातर्फे त्यांना भक्कम पाठिंबा देण्यासाठी रोहितदादा पवार आणि युगेंद्रदादा पवार यांनी या ठिकाणी खूप असे कष्ट घेतले होते. शरदचंद्रजी पवार यांनी देखील राजकीय समीकरणांची जुळवाजुळव करण्यासाठी विविध लोकांच्या गाठीभेटी घेतल्या होत्या आणि सुनेत्राताई पवार यांना निवडून आणण्यासाठी अजितदादांनी Baramati असेल, Indapur असेल, लोकस आणि तसंच daund असेल, khadkwasala असेल या ठिकाणी सर्व प्रमुख नेत्यांच्या गाठीभेटी घेऊन मतदार मतदानाची जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न केला.
जी आपली.
सुनेत्राताई पवार तसंच आता आपण पाहतोय की विजय विजय शिवतारे जे आहेत यांनी या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारीपूर्वी खूप मोठा हाय व्होल्टेज ड्रामा उभा केला होता आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी झापल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणून माघार घेतली होती आणि त्यानंतर त्यांनी अजितदादांना सहकार्य करण्याचे मान्य केले होते. आणि नंतर आपण पाहत आहोत की Indapur चे लोकप्रिय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांनी देखील यांचे देखील या ठिकाणी राजकीय अस्तित्व पणाला लागलेले आहे. मतदानाच्या शेव मतदानाच्या दिवशी Baramati लोकसभा दिवशी त्या दिवशी त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या ठिकाणी यावरून काही त्यांचा परिणाम होतोय की नाही. तसेच हर्षवर्धन पाटील हे देखील यांचे देखील राजकीय अस्तित्व पणाला लागलेलं आहे. रो नंतर ना आपण पाहत आहोत की राहुल कुल हे दोन लोकसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात जे परस्पर विरोधी पूर्वी होते रमेश अप्पा थोरात या दोघांनी देखील आता एकत्रपणे अजितदादांना साथ देण्याचे मान्य केलेले होते. आणि संग्राम सिंह थोपटे जे Bhor चे आमदार आहेत आणि तसेच khadkwasala चे जे आमदार आहेत या सर्वांनी देखील सुप्रियाताई सुळे व अजितदादा पवार यांच्यातर्फे दोन गटामध्ये मतविभागणी होईल असा लोकांचा अंदाज वर्तवण्यात आले. तसेच देवेंद्र फडणवीस यांचे देखील या ठिकाणी राजकीय अस्तित्व पणाला लागलेलं आहे. देवेंद्र फडणवीसनी दरवेळेस दोन हजार चौदा देखील गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी देऊ केली होती, परंतु त्या ठिकाणी त्यांना ते त्यांना साध्य करता आलं नाही. त्यानंतर त्यांनी कांचन कोल्हे यांना उमेदवारी देऊ केली होती. या ठिकाणी यासाठी नरेंद्र मोदी यांनी देखील आत्ता चालू घडीला असताना या Baramati असेल, पुणे या ठिकाणी रेसकोर्सवरती सभा घेतली होती. रोहितदादा या ठिकाणी या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये प्रचंड महत्त्वाचं काम करताना दिसून आले. अमोल कोल्हे असतील यांनी देखील महत्त्वाचे काम केलेले आहे. अजितदादा अजितदादा आणि अमोल कोल्हे यांनी देखील या Baramati लोकसभानंतरनं एकमेकावर परस्पर विरोधी वार केले होते. आणि युगेंद्रदादा पवार असतील, रोहितदादा पवार असतील, तर आपल्याला काय वाटतंय, कोण निवडून येईल, कोण होईल Baramati चा खासदार? तर सध्या तरी एक्झिट पोलच्या आकडेवारी सांगतायत की सुप्रियाताई सुळे. तुमचे कमेंटद्वारे मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.